नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
तळोदा येथे एकनाथराव शिंदे नागरी सुविधा केंद्र आणि जनसेवा आर ओ फिल्टर पाणपोईचे थाटामाटात उद्घाटन. नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करण्याचे आमदारांचे आश्वासन. तळोदा, तीस मे दोन हजार पंचवीस. तळोदा शहराच्या विकासात आणि नागरिकांच्या सोयीसुविधेत भर घालणाऱ्या दोन महत्वाकांक्षी प्रकल्पांचे एकनाथराव शिंदे नागरी सुविधा केंद्र आणि जनसेवा आर ओ फिल्टर पाणपोईचे आज सकाळी अकरा वाजता शिवसेना संपर्क कार्यालयात थाटामाटात उद्घाटन करण्यात आले. विधान परिषद सदस्य आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि akkalkuwa अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांच्या शुभ हस्ते हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी दोन्ही आमदारांनी नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यावर तोडगा काढण्याचं आश्वासन दिले. एकनाथराव शिंदे नागरी सुविधा केंद्र हे तळोदा शहर आणि परिसरातील नागरिकांना विविध प्रशासकीय सेवा एकाच छताखाली उपलब्ध करून देईल अशी अपेक्षा आहे. यामुळे नागरिकांचा वेळ आणि श्रम वाचणार असून त्यांना सरकारी कामांसाठी वारंवार हेलपाटे मारावे लागणार नाहीत. तर जनसेवा आर ओ फिल्टर पाणपोईच्या माध्यमातून नागरिकांना शुद्ध आणि थंड पिण्याचे पाणी उपलब्ध होणार आहे. सध्याच्या उन्हाळ्याच्या दिवसांत शुद्ध पाण्याची गरज लक्षात घेता हा प्रकल्प नागरिकांसाठी एक मोठा दिलासा ठरणार आहे. उद्घाटन सोहळ्यानंतर आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि आमदार आमशा पाडवी यांनी तळोदा शहर आणि तालुक्यातील मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या नागरिकांशी संवाद साधला. यावेळी नागरिकांनी आपल्या विविध समस्या आणि अडचणी आमदारांसमोर मांडल्या. यामध्ये प्रामुख्याने स्थानिक पातळीवरील मूलभूत सुविधांचा अभाव, रस्त्यांची दुरवस्था, पाणी पुरवठ्याच्या समस्या, आरोग्य सेवांची अपुरी उपलब्धता, बेरोजगारी आणि प्रशासकीय कामांतील दिरंगाई अशा अनेक विषयांवर चर्चा झाली. आमदारांनी नागरिकांच्या समस्या लक्षपूर्वक ऐकून घेतल्या आणि त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली. नागरिकांनी मांडलेल्या प्रत्येक प्रश्नावर गांभीर्याने विचार करून त्यावर योग्य तोडगा काढण्यासाठी संबंधित विभागांशी तात्काळ पाठपुरावा करण्याचे आश्वासन दोन्ही आमदारांनी दिले. नागरिकांच्या हितासाठी आपण सदैव कटिबद्ध आहोत आणि त्यांच्या समस्यांचे निराकरण करणे हे आपले प्राधान्य असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला तळोदा तालुक्यातील शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी मोलाचे सहकार्य केले. दोन्ही आमदारांच्या उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला होता. या प्रकल्पांमुळे तळोदा शहराच्या विकासाला गती मिळेल आणि नागरिकांचे जीवनमान सुधारेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. एकंदरीत एकनाथराव शिंदे नागरी सुविधा केंद्र आणि जनसेवा आर ओ फिल्टर पाणपोईच्या उद्घाटनामुळे तळोदा शहराला एक नवा आयाम मिळाला आहे. या सुविधांमुळे नागरिकांना नक्कीच दिलासा मिळेल अशी आशा आहे. आमदारांनी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता होऊन नागरिकांच्या समस्या लवकरच सुटतील अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत.
आज तमाम तळोजे शहरातल्या व तालुक्यातल्या शिवसैनिकांच्या वतीने तळोदा येथे शिवसेना कार्यालयाच्या शेजारी सेतू कार्यालयाचं आज आमशा दादा आणि माझ्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. शेजारीच फिल्टर पाणी जनतेला आर ओ प्लांटच्या माध्यमातून देण्याचा निर्णय सुद्धा शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी घेतला आणि त्याचं सुद्धा उद्घाटन आम्ही केलं. लोकाभिमुख, लोक हिताची कामं कशी करावीत हे खरं म्हणजे तळोद्याच्या शिवसैनिकाकडनंच शिकलं पाहिजे. कुठलीही सत्ता नसताना जनतेच्या हितासाठी सातत्याने राबणारे हे तळोद्याचे सगळे शिवसैनिक आहेत. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि भविष्यामध्ये सुद्धा तळोदा शहर आणि तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेच्या माध्यमातून आम्हाला जे जे करता येईल ते करण्याचा आम्ही मानस ठेवला आहे. भविष्यामध्ये सगळं काही जे शिवसेनेच्या लोकांना लोकांकडनं जनतेला अपेक्षित आहे ते सगळं, कारण सत्तेमध्ये आज शिवसेना तळोद्यामध्ये नाही तरी सुद्धा तळोदेकरांची सेवा करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि शिवसेनेचं ब्रीद वाक्यच ते आहे की समाजाची सेवा करणं. आणि त्याप्रमाणेच आम्ही आमच्या दादा आणि मी दर शुक्रवारी आम्ही सकाळी इथं येतो. आमच्या दादा समजा विधानसभेचे आमदार आहेत, विधान परिषदेचा आमदार मी आहे आणि आम्ही दर शुक्रवारी तळोद्यामध्ये दुपारी एक वाजेपर्यंत बसण्याचा निर्णय घेतलाय. छोटी मोठी ओपीडी चालवू आणि लोकांना काही ना काही रिझल्ट शंभर टक्के शिवसेनेच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न राहील एवढी ग्वाही देतो. धन्यवाद. पण.